आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर जिल्ह्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीमधील अनगर पॅटर्नवर पुन्हा नजरा खिळल्या असून नूतन नगराध्यक्ष प्राजक्ता पाटील यांनी उमेदवारी अर्जासोबत जोडून दिलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये गंभीर चुका असल्याचं माहिती अधिकारातून मिळालेल्या माहितीमधून समोर असून या कोर्टात धाव घेणार असल्याची माहिती उज्ज्वला थिटे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. अनगर नगरपंचायत पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. अजित पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी वकिलांमार्फत जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केली आहे. आम्ही माहिती अधिकारात प्राजक्ता पाटील यांनी भरलेल्या उमेदवारी अर्जाची प्रत प्राप्त करून घेतली आहे. प्राजक्ता पाटील यांनी भरलेल्या उमेदवारी अर्जामध्ये भयंकर चुका असल्याची माहिती उघड झाली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी उमेदवार प्राजक्ता पाटील यांचा अर्ज तपासला नव्हता का, असा प्रश्न उज्ज्वला थिटे यांनी उपस्थित केलाय. उज्ज्वला थिटे यांनी बोलताना पुढे सांगितलंय की प्राजक्ता पाटील यांनी पतीचं नाव लिहिण्याच्या रकान्यात पतीचं नाव लिहिण्याऐवजी नील असं लिहिलंय. पती अजिंक्य राणा पाटील आणि प्राजक्ता पाटील यांच्या संपत्तीबाबत देखील माहिती समोर आली आहे. प्राजक्ता पाटील यांनी संपत्तीबाबत सविस्तर माहिती दिली नाहीये, तसेच उत्पन्नाबाबत खोटी माहिती सादर केली आहे. अजिंक्य राणा पाटील हे लोकनेते साखर कारखान्यामधून लाखो रुपयांचं वेतन घेतात, तरीही प्रतिज्ञापत्रात ते शून्य असं लिहिलं आहे. फक्त सूचकाची सही नाही म्हणून माझा अर्ज बाद केला आणि प्राजक्ता पाटील यांच्या अर्जात भयंकर चुका आहेत तरीही त्यांचा अर्ज वैध ठरवला. आम्हाला वेगळा न्याय आणि प्राजक्ता पाटील यांना वेगळा न्याय, असा सवाल उज्ज्वला थिटे यांनी उपस्थित केलाय.
एक सही नसल्यामुळे आपला अर्ज बाद झाला होता. आता काय नवीन ट्विस्ट आलेला पाहायला मिळतो?
प्राजक्ताने ज्यावेळेस नामनिर्देशन पत्र दाखल केलं त्याच्यावर उमेदवारांचं प्रत्येक हे ठेवा प्रशस्ती जे प्रतिज्ञापत्र असतं त्याच्यामध्ये सर्व खरी माहिती लिहायची असते. तर त्यांनी प्रतिज्ञापत्रावरच खोटी माहिती दिलेली आहे की त्यांचे काय प्रॉपर्टी, पतींचे जे प्रॉपर्टीज होत्या त्या प्रॉपर्टीज टाकलेल्या नाहीयेत, शेअर्स टाकलेले नाहीयेत, पॉलिसी आहे, इतर काही गुंतवणूक, हजारो कोटींची प्रॉपर्टी असलेली आहे तरी पण त्यांनी 0-0 दाखवलेलं आहे, नील दाखवलेलं आहे. आणि नाव पण त्यांचं मिस्टरांचं नाव अजिंक्य राणाचं नाव टाकताना पण त्यांनी नील म्हणून टाकलेलं आहे. मग निवडणूक आयोगाची त्यांनी फसवणूक केली आहे. त्या संदर्भात मी आता न्यायालयामध्ये दाद मागितली.
उज्ज्वला थिटे यांच्या वतीने अनगर नगर पंचायत कार्यालयामध्ये नुकत्याच बिनविरोध निवडून आलेल्या प्राजक्ता पाटील यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम कलम 21 अन्वये जिल्हा न्यायालयामध्ये चुकीच्या पद्धतीने त्यांचं नामनिर्देशन पत्र स्वीकारलं गेलं. तसेच त्यामधल्या बऱ्याचशा त्रुटी पॉइंट आउट करून न्यायालयामध्ये त्यांची झालेली निवड रद्द करावी या दृष्टिकोनातून आज रोजी निवडणूक अर्ज हा दाखल केलेला आहे.
काय नेमकं ऑब्जेक्शन आता तुमचं त्यामध्ये आहे आणि काय याचिका दाखल?
2-3 ग्राउंडवरती त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी इलेक्शन पिटिशन केलेलं आहे. त्याच्यामधलं प्रामुख्यानं महत्त्वाचं जे ग्राउंड आहे की निवडणूक अर्जासोबत देण्यात आलेलं जे शपथपत्र आहे त्या शपथपत्रामध्ये बरीचशी माहिती जी आहे ती खोट्या स्वरूपात दिलेली आहे. खोटी माहिती म्हणजे इनकम्प्लीट माहिती असते, त्याच्यामुळं बाकीच्या निवडणूक प्रक्रियेवर मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडतो आणि त्या अनुषंगानं बरेच ग्राउंड घेऊन आम्ही त्या ठिकाणी कोर्टामध्ये याचिका दाखल केली.
दादा.
काय नवीन पैलू?
प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांची अनगर नगरपंचायतीमध्ये झालेली बिनविरोध जी निवड आहे ती निवडणूकच रद्द करावी याकरता म्हणून आम्ही याचिका दाखल केली. त्या याचिकेमध्ये प्रामुख्यानं आता ग्राउंड जे सांगितले वकील साहेबांनी, त्याच्यामध्ये त्यांनी जे ॲफिडेविट दिलेलं आहे ते ॲफिडेविट एवढ्यासाठीच असतं की त्या संबंधित उमेदवाराच्या संदर्भानं मतदारांमध्ये सत्यप्रतीवर उमेदवारांना जी माहिती सांगितलेली आहे त्या माहितीच्या आधारावर त्या उमेदवाराला मतदारांनी मतदान करायचं किंवा नाही करायचं, त्याची जनमानसातली प्रतिमा कशी आहे, त्याची स्थावर मालमत्ता, त्याच्या संदर्भात त्याच्यावर असलेले गुन्हे, त्यांच्या संदर्भामध्ये जंगम मालमत्ता, या संदर्भातली सगळी माहिती, खरी खुरी माहिती शपथपत्रावर द्यायची असते. प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांनी शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिलेली आहे. त्यांच्याकडे असलेली प्रॉपर्टी त्यांनी लपवलेली आहे. स्थावर जंगम मालमत्ता, त्यांचा इन्कम त्यांनी लपवलेला आहे. एवढंच त्यांनी पतीला पण लपवलेला आहे, पतीच्या नावापुढे नील लिहिलेला आहे, म्हणजे पतीच लपवून टाकला. आणि त्याचबरोबर त्यांचे पती अजिंक्य राणा पाटील यांच्याकडं शेकडो कोटी रुपयाची प्रॉपर्टी असताना 0 रुपयाची प्रॉपर्टी म्हणून दाखवलेला आहे. अजिंक्य राणा पाटील हे साखर कारखान्यामधून त्यांच्या वर्षाला 65 लाख रुपयाचा पगार घेतात, 65 लाख रुपयाचा पगार घेतात आणि प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांनी मात्र त्यांचा इन्कम 0 रुपये दाखवलेला आहे. शेकडो कोटी रुपयाची प्रॉपर्टी प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील आणि अजिंक्य राणा पाटील या दोघांकडे असताना 0 रुपयाची प्रॉपर्टी अजिंक्य राणांच्या नावाने दाखवलेली आहे. एका अर्थानं या निवडणूक शपथपत्रामध्ये जनतेची फसवणूक केलेली आहे, निवडणूक आयोगाची फसवणूक केलेली आहे. त्यामुळं यामध्ये उमेदवाराला आणि मतदाराला असलेल्या कायदेशीर अधिकारामध्ये निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर देखील न्यायालयामध्ये दाद मागता येते, तशी प्रोव्हिजन आहे. अशा शेकडो याचिका यापूर्वी दाखल झालेल्या आहेत आणि अनेक शेकडो प्रकरणामध्ये निवडणुकीत निवडून आलेल्या उमेदवारांचे उमेदवारी सुद्धा रद्द झालेले आहेत, निवडही रद्द झालेली आहे.
काय मागणी असणार आहे निवडणुकीसंदर्भात?
प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांची नगराध्यक्षपदी निवड झालेली निवड रद्द करणे हीच आमची मागणी आहे, स्पष्ट आहे.
पूर्ण निवडणूक का फक्त नगराध्यक्ष पदाची?
नगराध्यक्ष आम्ही आता प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आहे, त्यामुळं पर्टिक्युलर त्या नगराध्यक्ष पदाच्या संदर्भामध्ये ती याचिका.
ठीक आहे, या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.